राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपला जो रॅलीचा पंप होता त्याचा आपण अनबॉक्सिंग व्हिडिओ केला होता. त्याच्यानंतर मी मग सांगितलं होतं की आम्ही सेकंड पंप आणला पॅडकॉर्पचा. हा तुम्हाला दिसतोय suzomax म्हणून आहे. याचा बॉक्स मी बाजूला ठेवतो कारण याचं अनबॉक्सिंग झालं आहे आणि फवारणी पण केली ऑलरेडी. बॉक्समध्ये काय नट बोल्ट वगैरे पन्ने वगैरे येतात, म्हणजे थोडंफार साहित्य जे कामाचं असतं. त्याच्यानंतर ही डबल गन आहे ती दुसरी, ही अशी जॉईंट करून आपल्याला जेव्हा काही ओपन क्षेत्र फवारायचं असतं अशा प्रकारे सोयाबीन असू द्या किंवा तुमच्या आपल्या हाईटच्या पेक्षा खाली, त्यासाठी ही गन कामी येते. तर आपण डायरेक्ट बघूया की आपला पंप कसा आहे. हा आपला मेन पॅडकॉर्पचा suzomax 4 स्ट्रोक इंजिन आहे. एक नंबर क्वालिटीचा पंप आहे हाही. जसा रॅलीचा पंप होता सेम तसा हा पंप आहे. तर याची पूर्ण माहिती करून घेऊया. ही त्याची टँक आहे, एवढं काही सांगायचं काम नाही ऑलरेडी शेतकऱ्यांना, पण त्याच्या खासियत सांगतो. या पंपाला हे डबल फिल्टर येतं अशा प्रकारे. ही जी चाळणी येते ही डबल फिल्टर चाळणी येते आणि त्याच्यामध्ये लॉक होते, अशी डबल फिल्टर चाळणी. ही एक याची खासियत आहे. हा 20 लिटरचा पंप आहे आणि याच्यामध्ये इथे बॅक साईडला 5, 10, 15, 20 म्हणजे तुम्हाला पाणी मोजून टाकायची सुविधा दिली. त्याच्यानंतर सेम जसं आपला रॅलीचा आहे त्याप्रमाणे इथं पेट्रोल पंच हे पंप करून याला आपल्याला चालू करायचं असतं. हाही एका दोरीमध्ये चालू होतो. एकदा चॉक देऊन याची जर दोरी आपण वन टाइम याचा सुरू होऊन जातो. चालू बंद करायचं बटन. त्याच्यानंतर हे ॲक्सिलेटर, इथं वॉटर फ्लो कंट्रोल करायचं, कमी जास्त आपल्याला जो प्रेशर पाहिजे तो. त्याच्यानंतर इथं खाली तिची पेट्रोल टँक, इथं याच्यामध्ये 80 ml oil बसते. ते आपल्याला जवळपास 48 ते 50 घंटे फवारणं झाल्यानंतर ऑइल बदलायचं असतं. त्याच्यानंतर इथे मागे बी ऑइल चंबर आहे, जे HTPचं ऑइल चंबर आहे. हे जे पॅडिंग आहे पाठीमागचं इथे काढून इथून जागा आहे त्याला ऑइल टाकायला, हे पॅड निघालाय. त्याच्यानंतर याची एक खासियत अशी आहे, पेट्रोल टँक खालून म्हणजे इथे याला डबल प्रेशर सुविधा दिली, म्हणजे हा डबल प्रेशरनं काम करतो. विशेषतः म्हणजे एकदम पॉवरफुल पंप आहे. आणि अजून एक तिसरी खासियत आहे इझी लीक, म्हणजे पूर्ण झाकण खोलायचं काम नाही. असं झाकण जरी फिरवलं तरी याच्यातलं औषध खाली निघून जाते, राहिलेलं औषध.
तर अशा प्रकारे हा पॅडकॉर्पचा पंप आपण घेऊन आलोय. याची मार्केटमध्ये किंमत जर चेक करायला गेलं तर 11 ते 12 हजार रुपयाची किंमत आहे, 11,500 ते 12,000 रुपये. ज्या शेतकऱ्यांना चिखली तालुक्यामध्ये असतील अशा शेतकऱ्यांनी जर बुकिंग केला तर तुम्हाला व्यवस्थित रेटमध्ये हा पंप मिळून जाईल आपल्याकडे श्री गजानन कृषी सेवा केंद्रावर. आता याच्यामध्ये अजून एक खासियत आहे की याला जे आपले ह्या गण आल्यात, ह्या गण इथे अडकवायला बी सुविधा आहे. हे अशा प्रकारे इथे गण अडकतात, ही गण बी इथे लॉक होते, म्हणजे वस्तू हरवत नाही, याची वस्तू याच्यासोबत राहू शकते. त्याच्यानंतर अजून एक दुसरी खासियत, याची गण बघा, ती गण खूप छान क्वालिटीची, अशी गण मार्केटमध्ये मिळत नाही शक्यतो. त्याच्यानंतर हा उचलून द्यायला अत्यंत सोपा पंप आहे. अशा प्रकारे धरला की समोरच्या पाठीवर आपण उचलून देऊ शकतो. तर हा पॅडकॉर्पचा पंप फवारणी करण्यासाठी याचं स्पीड वगैरे टेस्टिंग केली आम्ही, शेतामध्ये फवारणी केली. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला हा व्हिडिओ म्हणजे रेकॉर्डिंग झाल्यानंतर शेवटी अटॅच करणारच आहे. साईडला तुम्ही बघू शकता की एकदम अत्यंत हाईटवरही तो मारू शकतो. आता घेण्यामागचं कारण काय हे बघा, आता आमचं वालाचं पीक इतक्या हाईटवर गेल्यानंतर साधा पंप इथपर्यंत फवारणी देऊ शकत नाही, हा इझी वरती शेंड्यापर्यंत फवारणी देऊ शकतो. आता पूर्ण शेत बघा तुम्ही वालाचं एकदम माझ्या डोक्याच्या वरती गेलाय, मग त्याच्यावरून आपला जो साधा पॉवर स्प्रे असतो तो फवारणी करू शकत नाही. त्यामुळे हा पॅडकॉर्पचा पंप आपण घेतलाय. एक नंबर रिझल्ट आले याची बी फवारणीमध्ये, जसं तो रॅलीचा आहे सेमच सिच्युएशन याची पण आहे. आणि याच्या पॅडकॉर्पचं ब्रँडिंग बी याच्यावर केलं, बेल्टवर बेल्ट बी एक नंबर आहे पाठीवर घ्यायसारखे. इथे हँडल दिलं त्यांनी आणि इथून ऑइल टाकायची जागा दिली. इथे खाली गेल्यानंतर इथं ऑइल चेंबर आहे, तिथे ग्लास आहे, तिथं ऑइल लेवल बदलतं. त्याच्यानंतर यांनी याच्यावर एक चेतावणी दिली, 4 स्ट्रोक पॉवर पंप केली आहे. चेतावणी बघू आपण काय आहे. तर इंजिन के ऑइल चेंबर में 20-40 नंबर का ऑइल 80 मिली डालकर चलाना है. म्हणजे इथे आपल्याला 80 मिली ऑइल टाकायचे. हर 8 घंटे लगातार पंप चलाने के बाद पुराना ऑइल निकालकर नया ऑइल डाले. म्हणजे दर 8 घंट्यानं आपल्याला इथलं जुनं ऑइल काढायचं, नवीन ऑइल टाकायचंय. त्याच्यानंतर पंप चलाते समय ग्रीस कप की एक एक चुडी रोज चढाना आहे. म्हणजे आता इथे ग्रीस कप आहेत, इथे ग्रीसच्या डब्या आहे, जसं रॅलीला ग्रीसच्या डब्या होत्या तसे त्या ग्रीसच्या डब्या आहे, त्याच्यामध्ये दररोज ग्रीस चढवायचं. म्हणजे जेव्हा आपल्याला फवारणी ते करायची तेव्हा जरा जरा. पीछे के पंप में 90 नंबर ऑयल 50-60 घंटे चलाने के बाद 150 ml से 160 ml तक बदलना है. म्हणजे जे मागचं तुम्हाला चेंबरमधलं ऑइल सांगितलं मी इथे, आता इथे मी तुम्हाला क्लोजअप करून दाखवणार आहे. तर इथलं ऑइल बी बदलावं लागतं आपल्याला, किती काय म्हणते ते 50 ते 60 घंटे झाल्यानंतर. अशा प्रकारे हा पॅडकॉर्पचा एक नंबर उचलायला हलका आणि स्ट्रॉंग मटेरियल असणारा पंप आहे.
तर असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी बरेचसे व्हिडिओ घेऊन येतोय नवीन नवीन. तर हा अत्यंत इझी आणि आपण काय म्हणतो सेक्युअर, म्हणजे हे बघा पहिला वॉटरप्रूफ बटन इथे, याच्यामध्ये पाणी पडू शकत नाही बटन बंद करायच्या जागेवर. म्हणजे जे फॅसिलिटी एकदम खास आहेत, सहजरित्या वापरायला आणि मेंटेनन्स फ्री पंप म्हणता येईल. तर याला काय नाही, पेट्रोलमध्ये ऑइल टाकायची गरज नाही, खालचं ऑइल बदलत राहायचं आणि हा खराबही होत नाही. फक्त काळजी जशी मी रॅलीमध्ये सांगितली तशीच काळजी घ्यायची, इथे हात ठेवून याला चालू करायचंय आणि पेट्रोल स्वच्छ करून टाकायचं, गाळून पेट्रोल टाकायचं. या पंपामध्ये एकच प्रॉब्लेम येत असतो, पेट्रोल जर आपण स्वच्छ टाकलं नाही तरच या पंपांना प्रॉब्लेम येतो. तर 2 वेळा पेट्रोल तुम्ही गाळून टाकत चला तर अशा पंपांना प्रॉब्लेम येत नसतो. व्हिडिओ आवडल्यास परत सांगतो मी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून काही माहिती असली तर कमेंट्स करा, तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. म्हणजे बऱ्यापैकी आता माहिती दिली, त्याच्यामध्ये काही राहिलं नाही माहिती देण्यासारखं. तर मंडळी इथेच सांगतो, राम राम.